महाशिवरात्रीची ही कथा अतिशय परम पावन आणि पवित्र आहे. या कथेच्या श्रवण किंवा वाचनाने नकळत घडलेली सर्व पापे नष्ट होतात. अशी ही दिव्य कथा जी सूतजीने शौनकादिक ऋषींना सांगितली होती. चला तर कथेला सुरुवात करूयात. विंध्य पर्वतात एक व्याध राहत होता. व्याध अर्थात शिकारी. तो हिंसक आणि निर्दयी होता. एके दिवशी नेहमीप्रमाणे शिकार करण्याच्या तयारीने शस्त्रे, फासे, जाळे सोबत घेऊन तो जंगलात गेला. तेथे एक भगवान शंकरांचे मंदिर होते. तो दिवस होता महाशिवरात्रीचा पर्वकाळ आणि त्या दिवशी सगळीकडून शिवमंदिर सुशोभित केले होते. मंदिराचा कळस चकाकत होता. मंदिरातील शिवलिंगाची भक्त मनोभावे पूजा करीत होते. ब्राह्मण समुदाय रुद्रघोष करीत होते. अखंड अभिषेकाची धार शिवलिंगावर धरली होती. टाळ मृदंगाच्या गजरात भगवान शिवशंकरांचे कीर्तन चालू होते. हर हर असा जयघोष भक्तजन करीत होते. अनेक दीप लावले होते. सुगंधी द्रव्यांचा दरवळ चौकडे पसरला होता. त्या ठिकाणी तो व्याध आला. त्याने ते सर्व वातावरण पाहिले आणि सर्व प्रकाराची टिंगल करून तो तेथून शिव हर हर असे वेडावून पुढे दाट जंगलात चालला. चेष्टेमध्ये त्याच्या जिभेला शिवशिव म्हणायची सवय लागली. तो दाट जंगलामध्ये शिरला. संध्याकाळपर्यंत त्याला कोणत्याही प्राण्याची शिकार काही मिळाली नाही. सूर्यास्तानंतर जंगलामध्ये दाट काळोख पसरला. आकाशात चांदण्या चमचमत होत्या. फिरत फिरत तो व्याध एका सरोवराच्या तीरावरती आला. तेथे एक बेलाचा वृक्ष होता. शिकारीसाठी ती योग्य जागा आहे असे वाटून तो त्या वृक्षावरती चढून बसला. आकर्ण धनुष्य ओढून त्यावरती बाण लपवून तो येणारे सावजाचे लक्ष शोधू लागला. परंतु त्याच्या डोळ्यापुढे बेलाच्या वृक्षाच्या डहाळ्या येत होत्या. त्यामुळे त्याला काही नेम साधता येईना. तेव्हा त्याने फांदीवरील बेलाचे पाने तोडून खाली टाकायला सुरुवात केली. त्या बेलाच्या वृक्षाखाली ब्रह्मदेवाने स्थापन केलेले एक शिवलिंग होते. त्यावर बेलाची तोडलेली पाने पडू लागली आणि अशा तऱ्हेने व्याधाकडून नकळत शिवरात्रीचे व्रत घडले होते. त्याला उपवास जागरण घडले होते. त्याच्या जिभेला हर हर म्हणण्याचा चाळा लागला होता आणि शिवलिंगावर वरतून बेलाची पाने पडून पूजनही घडत होते. रात्रीचा एक प्रहर उलटून गेला. त्या सरोवराच्या काठी एक गर्भिणी सुकुमार अशी हरिणी पाणी पिण्यासाठी आली. तिला दुरूनच दिसले की साक्षात मृत्यूचे रूप घेऊन व्याध आपल्यावरती बाण रोखून बसला आहे. तेव्हा ती मनुष्यवाणीने व्याधाला म्हणाली, हे महापुरुषा, एक रथ भरून छोटे जीव मारले तर एक हरिण वधाचे पातक, 100 हरिण वधले तर एका बैलाच्या हत्येचे पातक, 100 बैल मारले तर एका गोहत्येचे पातक, 100 गोहत्या केल्या तर एका ब्राह्मणाच्या वधाचा दोष, 100 ब्राह्मण वधाचे पातक म्हणजे एक स्त्रीवध आणि 100 स्त्रियांच्या हत्येचे पाप एका गुरुहत्येच्या पापापेक्षा शतपट असते. तरीही माझा अपराध नसताना तू माझ्यासारख्या गर्भिणीला मारू नकोस. माझ्या उदरातील निष्पाप कोवळ्या जीवाचा वध करून दोष घेऊ नकोस. मनुष्यवाणीने बोलणाऱ्या त्या हरिणीला पाहून व्याधाला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, मनुष्यवाणीने बोलून तू एवढे शास्त्र कसे काय सांगतेस? माझ्या कुटुंबातील लोक माझ्यावर उदरनिर्वाहासाठी अवलंबून आहेत. ते आज दिवसभर माझ्यासारखेच उपाशी आहेत. तरीही सुद्धा माझ्या अंतःकरणात तुझ्याविषयी करुणा उत्पन्न झाल्यामुळे तू पूर्वी कोण होतीस, तुला एवढे ज्ञान कुठून मिळाले, ते सर्व काही मला सांग. हरिणीने बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, पूर्वी देवदानवांनी मिळून केलेल्या समुद्र मंथनांमधून जी 14 रत्ने निघाली त्यात मी एक रंभा नावाची अप्सरा रत्न म्हणून निर्माण झाले. माझ्या रूपावर देव ऋषी अनुरक्त झाले. त्याचे मनोरंजन करणे माझे काम होते. स्वर्गातील दिव्य भोग भोगून सौंदर्याने उन्मत्त होऊन मी शिवभजन, शिवरात्र, सोमवार, प्रदोषव्रत वगैरे सर्व काही सोडले. अमृतपान सोडून मद्यपान करू लागले. देवाचा संग सोडून हिरण्य नावाच्या दैत्याजवळ राहू लागले. एकदा तो दैत्य मृगयेसाठी दूरवर अरण्यात गेला. हे पाहून मला वाटले की या वेळात श्री शंकरांचे दर्शन घेऊन यावे आणि म्हणून मी कैलासावर गेले. मला पाहताच भगवान शंकर क्रोधित झाले. माझ्याकडून घडलेल्या अपराधाची शिक्षा म्हणून त्यांनी मला शाप दिला की तू अत्यंत पापिनी असलेले मृत्यूलोकात हरिणी होऊन जन्म घेशील. तुझ्या सख्यांनाही हाच जन्म मिळेल. हिरण्य राक्षस मृग होऊन तुमचा पती होईल. तो शाप ऐकून मी भयभीत झाले आणि श्री शंकरांच्या चरणी क्षमा याचना करून शाप देण्याची विनंती करू लागले. तेव्हा त्या दयाळू भोळ्या शंकराने मला शाप दिला. 12 वर्ष पूर्ण झाल्यावर तुम्ही तात्काळ माझ्या चरणी याल. त्याप्रमाणे मला मृगयोनीत जन्म मिळाला. मी गर्भिणी असल्याने प्रसूतिकाळ जवळ आला आहे. तेव्हा मी ठिकाणावर जाऊन गर्भ ठेवून येते. त्यानंतर तू माझे प्राण घेतले तरी चालते. व्याध म्हणाला, तुझ्या गोड बोलण्यावर माझा विश्वास नाही. खोटे बोलून हर तऱ्हेने प्राण वाचवावा हे प्राण्यांनाही कळते. तेव्हा तू महापापांचे उच्चारण करून शपथ घे, मग मी जाऊ देतो. त्यावर हरिणी म्हणाली, मी जर खोटं बोलत असेल तर ब्राह्मण कुळात उत्पन्न होऊन जो मनुष्य वेदशास्त्र शिकत नाही, संध्या करीत नाही, सत्य आणि पावित्र्य याच्यापासून वर्जित असतो, त्याचे पातक माझ्या माथी पडो. वेदांची विक्री, परपीडा, दानात विघ्न, गुरु, विष्णू, शिव यांची निंदा करणाऱ्यांचे, यतीची निंदा, द्वैतमताचा प्रचार करणाऱ्याचे, त्याप्रमाणे देवळात पुराण ऐकताना पान चघळणारे, देवळात स्त्रीबरोबर व्याभिचार करणाऱ्याचे पाप मला लागू, असं ती म्हणाली.
ते पुढे म्हणाले, जे नवरा बायकोचा वियोग करतात ते या जन्मी नपुसक होतात. जे दुसऱ्याची वर्मे काढतात ते या जन्मी कावळे होतात. विद्या असून जे लोक शिष्यांना देत नाहीत ते पिंगळाच्या जन्माला जातात. जे ब्राह्मण अनुचित दान घेतात त्यांना पूर्वजन्मात गंडमाळा होतात. जे दुसऱ्याच्या गायी पळवून आणतात ते या जन्मी अल्पायुष्य होतात. जो राजा प्रजेला त्रास देतो तो वाघाच्या किंवा सापाच्या जन्माला जातो. जो साधूला छळतो त्याचा निर्वंश होतो. ज्या स्त्रिया व्रतनियम करतात, घरात धान्य असून पतीला जेवायला घालत नाहीत त्यांना वाघाचा जन्म येतो. ज्या कुरूप म्हणून पतीचा त्याग करतात त्या पुढील जन्मी बालविधवा होतात. तेथेही व्याभिचारी होऊन शेवटी वेश्या होतात. पतीची निंदा करणाऱ्या दासी किंवा कुलटा होतात. आई वडिलांना छळणारे माकड होतात. सासू सासऱ्यांना त्रास देणारे निसंतान होतात. व्याधा, तुला वचन देऊन जर मी नाही आले तर ही सर्व पापे मला लागोत. मी खोटे बोलले तर शिवपूजेचा अपहार केला असे होईल. तिचा तो निर्धार आणि शपथ ऐकून व्याधाच्या मनात विश्वास निर्माण झाला. तो तिला म्हणाला, हे पतिव्रते, तू आता जा व रात्र संपताना परत ये. तू पुण्यवंत होऊन शिवपदास जाशील असा आशीर्वाद देऊन आणि पाणी पिऊन हरिणी पुन्हा घरी गेली. व्याध पुन्हा बेलाचे पाणी तोडून खाली टाकू लागला. आता 2 प्रहर रात्र सरली, दुसरी पूजा झाली आणि व्याधाचे 7 जन्मीचे अर्धे पाप जळून गेले. व्याध शिवस्मरण करीत होता. त्याची त्याला गोडी लागली होती. हरिणीच्या मुखातून निरूपण ऐकल्याने त्याला जागरणही झाले होते. त्यावेळी दुसरी एक हरिणी तिथे आली आणि पाणी पिऊ लागली. तिला पाहून व्याधाने धनुष्यबाण सज्ज केले. ते पाहून हरिणी म्हणाली, व्याधा, माझ्यावरती दया कर. पतीला भेटण्याची मला ओढ लागली आहे. ती माझी इच्छा पूर्ण होऊ दे. मी पुन्हा परत येईल. तिला मनुष्यवाणीतून बोलताना व्याधाला नवल वाटले. ही हरिणी सुद्धा ज्ञानी दिसते असा विचार करून तुम्हाला सर्व शास्त्रार्थ माहीत आहे, तुमचे जीवन धन्य आहे, तेव्हा शपथ घेऊन जा असं तो म्हणाला. त्यावरती हरिणी म्हणाली, मी असत्य बोलत असेन तर विहीर, तळे, सरोवर, देवाचे मंदिर भग्न करणारा, गुरुची निंदा करणारा, मद्यपी, दुराचारी, युद्धातून पळून जाणारा क्षत्रिय, दुसऱ्याच्या उपजीविकेचे साधन नष्ट करणारा, ग्रंथाची वेदशास्त्राची निंदा करणारा, संत भक्त यांचा द्वेष करणारा, हरिहर चरित्राचा अवहेर करणारा, दुराचारी दुष्ट स्त्री या सर्वांचे पापे मला लागोत. व्याधा, आपला मुलगा, आपली सून सौजन्याने वागत असताना सुद्धा जे त्यांना उगाच छळतात ते कुरूप आणि दरिद्री होतात. आपसात वैर करणारे भाऊ मासे होतात. गुरुचे दोष करणारे संपत्तीहीन होतात. वाटसरूचे वस्त्रे लुटणारे अतिशूद्र होऊन प्रेतवस्त्रे वापरतात. तपस्वी म्हणून अनाचार करणारे सुरवंट होतात. कन्या विक्रय करणारा हिंस्र प्राणी होतो. पतिव्रतेला छळणाऱ्यांचे घर फुटते. ब्राह्मण असून मद्य विकतो, प्राशन करतो, तो नाश पावतो. ब्राह्मणाचा अपमान करणारा ब्रह्मराक्षस तर उपकार न स्मरणारा क्रमी होतो.
ग्रहणात जेवणाऱ्याला पित्त, मुले पळवून विक्री करणारा कोडी होतो. गर्भपात करणारी स्त्री वांझ होते. देवालय पाडणाऱ्याची हाडे मोडतात. अपराधाविना पत्नीला शासन करणाऱ्याला अर्धंगवायू होतो. ब्राह्मणाचे अन्न पळविणाऱ्याचा निर्वंश होतो. ब्राह्मणाला काठी मारणाऱ्याच्या अंगातून कळा येतात. संतांशी वाद घालणाऱ्यांचे दात मोठे होतात. गुरु, संत, माता पिता यांचा अपमान करणारा तोतरा, देवाजवळील वृक्ष तोडणारा पांगळा होतो. सुतकातले अन्न खाणारा रोगी होतो. एकटाच सुगंधी द्रव्य वापरतो, त्याच्या अंगाला दुर्गंध येतो. ब्राह्मणाचे कर्ज बुडवणारा अल्पायुषी होतो. झाडाची सावली नष्ट करणारा निराधार होतो. ब्राह्मणाचे ऋण बुडवितो तो भिकारी होतो. पुत्रद्वेषी, गरिबाशी लग्न मोडणारा निसंतान होतो. मातापित्याचा छळ करणाऱ्याचा कार्यनाश होतो. एकाच देवाची भक्ती आणि इतर देवाची निंदा करणाऱ्याला कमी मुले होतात. गोवध करणाऱ्याला कर्कश बायको मिळते. बैलाला मारणाऱ्यास मूर्खपुत्र होतो. आपल्या गुरुचा त्याग करणारा अल्पायुषी होतो. सूर्याकडे तोंड करून जो लघुशंका करतो तो दंतहीन पांढऱ्या केसाचा होतो. लहान मुलाच्या मृत्यूने शोकग्रस्त झालेल्यांना हसणारा निपुत्रिक होतो. असे म्हणून ती हरिणी म्हणाली, मी पतीला भेटून लवकर परत नाही आली तर मला ही सर्व पापे लागोत. व्याध तिला म्हणाला, ठीक आहे, तू फार ज्ञानी दिसतेस, घरी जाऊन लवकर परत ये. त्यानंतर एक हरिण पाणी पिण्यासाठी सरोवराकाठी आले. त्याच्यावर शरसंधान करताच तो व्याधाला म्हणाला, व्याधा, माझ्या पतिव्रता स्त्रियांना मी विचारून येतो. तुला दिलेले वचन मी नाही पाळले तर कीर्तनात विघ्न आणणाऱ्यांचा निर्वंश होतो. शूद्र ब्रह्मकर्म करणारा नरकात जातो. तीर्थयात्रेत विघ्न आणणाऱ्याच्या अंगावरती जखमा होतात, तोही नरकात जातो. आईवडिलांचा द्रोह करणारे व्याधीग्रस्त होतात, पिशाच्च होतात. गुरुद्रोही भूतयोनीत जातो. भरपूर जेवण घेणाऱ्या सदृढ ब्राह्मणांना असणाऱ्याला अन्न बेचव लागते. देवळे पाडणारा, भगवान शंकरांची पिंडी फोडणारा, देवाची उपकरणे अलंकार चोरणारा पंडुरोगी होतो. मित्रद्रोह, आई वडील गुरु यांची हत्या, विश्वासघात, गायी ब्राह्मणांच्या वरील मृत्यू संकट सामर्थ्य असून निवारण करीत नाहीत. ब्राह्मणाला बाहेर थांबून घरात पक्वान्ने भक्षण करतात. सूर्याची प्रार्थना करतात, त्यांना संग्रहणी पोटसूळ ही दुखणी होतात. पंचयज्ञ न करणारे, ब्राह्मणाचे घरे जाळणारे, गरिबीला वाटेत लुटणारे, संतांचा अपमान करणारे, गुरुला छळतात, त्यांची परीक्षा घेतात, त्यांच्यावर आरोप करतात, ती माणसे निपुत्रिक राहतात. शिवकीर्तन न ऐकणारे कर्णपीडित होतात. बडबड करणारे बेडूक होतात. शिवकीर्तनात झोपणारा साप होतो. वाद घालणारा पिशाच होतो. अशा तऱ्हेचे अनेक पापे मी जर वचन भंग केला तर माझ्या माथे पडोत. व्याधाला आता शिवनामाची फार गोडी लागली होती. त्याचा कंठ दाटून आला. डोळ्यातून अश्रू उघळू लागले. बेलाची पाने खोडून तो खाली टाकत होता. शिवपूजन घडतच होते. रात्रीचे 4 प्रहर शिवजागर झाला. रात्र संपली. अरुणोदय झाला. तेवढ्यात तिसरी हरिणी आली. आपण हिला तरी मारावे असा विचार व्याधाच्या मनात आला. तोच हरिणी मनुष्यवाणीने बोलू लागली.
व्याधा, तू मला मारू नकोस. घरी माझे बाळ आहे, त्याला स्तनपान देऊन मी परत येते. मी वचन मोडले तर मला अनेक महापापे लागतील. आता ही कोणता शास्त्रार्थ सांगेल अशा कुतूहलाने व्याधाने तिला तू काहीतरी शपथ घेऊन जा असे म्हटले. हरिणी म्हणाले, गवत जाळणारा, गावाला आग लावणारा, गोब्राह्मणांचे पाणी अडविणारा क्षयरोग होतो. ब्राह्मणाचे घरे हिसकावतात, त्यांचे पूर्वज रौरव नरकात पडतात. आई मुलगा पती पत्नीमध्ये भांडणे लावणारे, देव ब्राह्मण यांना वंदन न करणारे, कठोर बोलणारे त्यांचे हातपाय यम तोडतात. चोरटी नजर ठेवणाऱ्यास नेत्ररोग, पुस्तके चोरणारा मुका होतो. भक्ताची निंदा करणारे मुखाचे रोग भोगतात. आई वडिलांना ताडण करणारे लुळे होतात. कृपण सर्प होऊन धनाचे रक्षण करतो. यतीला भिक्षा न घालणारा शिवाच्या कोपाला बळी पडतो. संतती संपत्तीला मुकतो. जीवनावरून ब्राह्मणाला उठविणे सर्वात मोठा अधर्म आहे. पारधी हरिणीला सद्गदित होऊन म्हणाला, तू निशंकपणे घरी जाऊन तुझ्या पाडसाला स्तनपान देऊ नये. त्या हरिणीपैकी पहिली हरिणी प्रसूत झाली, दुसरीने पतीची भेट घेतली. मग हरिण आणि तीन हरिणी व त्यांची पाडसे व्याधाकडे आली. प्रत्येकजण व्याधाला माझी शिकार प्रथम कर असे म्हणू लागले. त्यांची ती बोलणे ऐकून परस्परावरील प्रेम, त्यामागची भावना, व्याधाच्या अंतःकरणात करुणा उत्पन्न झाली. तो झाडावरून उतरून खाली आला आणि हरिणींच्या पाया पडला. तो म्हणाला, तुमच्या मुखातून निरूपण ऐकून माझे जीवन पावन झाले. आता तुम्हीच माझे माता पिता आणि गुरु आहात. संसार लटका आहे. शिवपदी पोहोचण्याची मला ओढ लागली आहे. आणि असे म्हणता क्षणी आकाशातून विमान आले. त्यात पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसलेली तेजपुंज शिवगण बसले होते. किन्नर वाद्य वाजवित होते. विद्याधर गाणी गात होते. देव वर्षाव करू लागले. हरिणाची शरीरे दिव्य झाली. व्याध त्यांना नमस्कार करीत शिवहर मंत्र म्हणू लागला. त्याचा देह दिव्य शिवगणासारखा झाला. हरिणासह सर्वजण विमानात बसले. देव व्याधाची प्रशंसा करू लागले. व्याध शिवपदी पोहोचला. मृगांना तारामंडळात स्थान मिळाले. भगवान व्यासांनी लिंगपुराणामध्ये जे वर्णन केले आहे त्याचे हे प्राकृतमध्ये वर्णन होते की महाशिवरात्रीची व्रतकथा श्रवण केल्याने सर्व पापे नष्ट होतात. ही कथा ऐकणारा खरोखरच पुण्यवंत आणि धन्य होतो. अशी ही महाशिवरात्रीची कथा या ठिकाणी समाप्त होत आहे.